नमस्कार, कसे आहात तुम्ही? मोटर काल भरली कसं तरी एका दिवसामध्ये, बुशिंग पण केली. आता आपण नेत आहे खांद्यावर, तिकून आणली जवळपास आपण तिथून. इकडं मोटर बसवणं सुरू आहे. काल नेली होती जवळपास 9 वाजता. फॉल्ट काढताय, वारंवार फॉल्ट होत आहे. हे जे आहे टचते एकमेकाला, म्हणजे फॉल्ट जाते. आता काडी बांधताय आपण जुगाड. तिकडे मारल्या होत्या. इलेक्ट्रिक डिपार्टमेंट तर काही किती केलं तर करणार नाही, शेवटी शेतकऱ्या करावं लागेल. हे जे आहे ते तीन लाकडं, त्याच्या साह्यानं आपण वर चढूया. इकडे काका चढ, मामा बांधत आहे. या लाकडाच्या सहाय्यानं फॉल्ट काढणं सुरू आहे. दोन फॉल्ट म्हणजे जवळपास जे लागत होते तार, त्याचे काढले. आता दोन आणि काढूया. काढायला इथून घेऊया. चला, बनलंय. चला आता जाऊया. फॉल्ट काढला. इकडे शॉर्ट बनवत आहे, मूर्त्या बनवत आहे. खूप अडचणीनं किती दिवसांनी ठिबक सुरू झालं. जवळपास काल मोटर जळली, त्याच्या आधी लाईन नव्हती, फॉल्ट आला का मामाच्या मदतीनं आपण फॉल्ट वगैरे काढलाय. शेतकऱ्याचं असंच असतं बरं का. आता हे ठिबक जे फुटलेत ते जोडायचे, पाहूया कसं कसं होते ते. आता बरी वाटते मिरची वगैरे. याच्यातून आपण हे करत आहे, म्हणजे ठिबकचे काही पाईप 5-5 फुटा होते, आपण 4 फुटावर करत आहे आपण. आता हे सर्व कामं झाल्या, ठिबक वगैरेचे लिकेज काढलेत आणि पाईप पण बांधलेत. चला आता थोडं जेवूया, 4 वाजलेत जवळपास. वेस्ट डिकम्पोजर आपल्याला सुरू करायचं आहे वेंचुरीद्वारे. ते मस्तपैकी तयार झालं आहे, हलून बघायचं, स्मेल येत आहे मस्त. 6:45 झाले, पण काम काय सरता सरत नाही. पाहू काय होते ते. वेस्ट डिकम्पोजर दिलं, पण थोडेसे पाय पण निसटले होते, ते व्यवस्थित करूया. जवळपास 7 वाजले. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.